नमस्कार मित्रांनो, Prakash Burate ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. खूप दिवसांनी आपली व्हिडिओ येते मित्रांनो आणि मी आलो आहे गावच्या मंदिरामध्ये. आमच्या मेटे गावचा श्री झोलाई देवीचा या नवीन मंदिराचा द्वितीय वर्धपान सोहळा साजरा होत आहे आणि तो उद्या आहे. आणि आज मी आदल्या दिवशी आलेलो आहे. रात्रीचे आत्ता साडे अकरा वाजलेत आणि आम्ही मंदिरामध्ये पालखी सजवण्यासाठी आलो आहे. उद्याची तयारी आहे. संपूर्ण गावातली मंडळी आलेली आहेत आणि हे बघा रुपया वगैरे, आता ह्या रुपया आम्ही गा घरून तिकडून घेऊन आलेलो आहोत आणि इथे मंदिरामध्ये आता ही पालखी सजवणार. आता ह्या रुपया पण सजवायचं काम चालू आहे. मित्रांनो, शिमग्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे पालखी सजवली जाते आणि उद्या वर्धमान दिन सोहळा आहे दुसरा, तर त्यानिमित्ताने सुद्धा ही पालखी सजवली जाते. कारण उद्या पाच प्रदक्षिणा होणार आहेत मंदिराच्या भोवती आणि दिंडी निघणार आहे, त्यासाठी पालखी असते आणि ती पालखी आज सजवली जाते. शिमग्याला सुद्धा हीच पालखी असते आणि अशाच प्रकारे ही पालखी संपूर्ण गाव मिळून सजवत असतो. आणि तुम्ही पुढे बघू शकता मंदिरामध्ये सुद्धा सुंदर अशी सजावट केलेली आहे.
बघा, द- देवतांची स्थापना केलेली आहे त्याच्यामध्ये. आणि आता हे पासोडे वगैरे आहेत, हे आता पालखीला वरतून बांधणार. आणि आता बघा इथे आता हे, हे पासोडे अंथरले जातात, इथे पालखी ठेवणार आहोत. पालखी सजवून झालेली आहे आणि आता आम्ही आज जागरण करणार आहोत. आम्ही आता इथेच थांबणार आहोत. ही आमची ग्रामदैवत आहे, आई झोलाई मनाई ग्रामदैवत मेटे गावची ही ग्रामदैवत आहेत. आणि हा सुंदर असा गाभारा सजवलेला आहे. बघा बाहेर कशी लाइटिंग वगैरे आहे छान. उद्याचा कार्यक्रम सुद्धा तुम्हाला खूप छान पद्धतीने पाहायला भेटेल. हा सभा मंडप आहे बाहेर आणि आज रात्री आम्ही इथेच झोपणार आहोत. ही बाहेरची कमानी आहे. मित्रांनो, या मंदिराचा होणारा उद्या वर्धापन दिन सोहळ्याचा संपूर्ण कार्यक्रम आपण छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तो संपूर्ण कार्यक्रमाचे व्हिडिओ तुम्ही पहा.